नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सतरा मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहेत बाजारभाव पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे बारा हजार नऊशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे एक चारशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे पंच्याण्णव, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती वाई, आवक आलेली आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.